नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. आज मी छान तयार झाले होते कारण की आज वटपौर्णिमा होती. तरी म्हटलं मुलांना सुट्टी वगैरे काही द्यायची नाही, उलट मी टाईम आजपासून वाढवला, कारण की काही स्टुडंट नवीन ॲड झालेले, मग त्यांचं टायमिंग मला पुढे म्हणजे आफ्टर 5:30 घ्यायचं होतं, म्हणून या मुलांना थोडंसं मी लवकर बोलवलं. आता विचार करते की CBSEचे जे स्टुडंट आहेत 6, 7, 8 त्यांचं टायमिंग 3:30 to 5:30 करायचं, पण बघू आता किती पॅरेंट्स रेडी होतात या गोष्टीसाठी. जर रेडी झाले तर मग मी 3:30 to 5:30 यांचं टायमिंग ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर जे स्टेट बोर्डचे स्टुडंट येतात ज्यांची सकाळी शाळा असते ते 5:30 to 7:30 या बॅचमध्ये येतील. आणि अजून एक बॅच आहे ज्यांची दिवसभर शाळा असते, म्हणजे 6 वाजता वगैरे सुटते आणि मग त्यांना संध्याकाळी लगेच यायला जमत नाही, त्यांचं जे टायमिंग असेल ते सकाळी 9:30 ते 11:30 असेल. आता बघूया मला किती ते व्यवस्थित फॉलो होतं आहे, ते होईल, कारण की मी एकदा गोष्ट ठरवली की ती मी फॉलो करतेच. तर आता त्यांना जे काही मी काम करून दिलं तुम्हाला माहिती आहे मी प्रत्येक दिवशी कसं सगळ्यांना काम देते, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला सांगत नाही कोण काय काय करणार आहे ते. तर ही मुलं जी आहेत ती 3:30 वाजता आली आहेत, ती आता काही मुलं 6:30 वाजता जाणार आहेत, म्हणजे 3 तास, आणि काही मुलं आहेत ती लवकर जाणार आहेत, कारण की जी मुलं थांबणार आहेत त्यांचं मला उद्यापासून बेसिक सुरू करायचं आहे. बेसिक म्हणजे काय, तर ह्यांच्या काना मात्रा वेलांटी उकार ह्याच्यामध्ये इतक्या चुका होतात की म्हणजे वाटतच नाही की हे 7-8चे स्टुडंट आहेत. रीडिंगमध्ये सुद्धा खूप स्लो स्लो करतात आणि हा प्रॉब्लेम ना मराठीचा जास्त आहे, मराठी हिंदीचा. तर मग विचार केला तर चला आता सध्या जे एक्झामचं प्रेशर किंवा जे खूप सारा सिलेबस आहे, नोट्स कंप्लीट करणं वगैरे हे सगळं जरा कमी आहे, त्याच्यामुळे म्हटलं सध्या आपण त्यांना असं बेसिकच घेऊया. तर आज मी खूप खुश आहे कारण मी माझ्या क्लाससाठी 3 टेबल आणि 20 चेअर ऑर्डर केल्या होत्या. तर ती 10 दिवस झाले, मागच्या मंगळवारी येणार होते तर तेव्हा नाही आलं, नेमकी वटपौर्णिमे दिवशी आलं, जेव्हा मी असं छान तयार झाले होते, मुलं पण खुश होती खूप. आणि त्या दिवशी 5:30 वाजता साधारण ते टेबल्स आले. इतका आनंद झाला म्हणून म्हणजे काय सांगू मला, म्हणजे खूप आनंद झाला, कारण कधीतरी आपण एक स्वप्न बघतो आणि ते पूर्ण होतं. कॉलेजमध्ये असताना मी मित्रमैत्रिणींसोबत, म्हणजे आमचा ग्रुप होता, तर त्यांना मी सहज म्हणायचे आपण क्लास खोलूया का, म्हणजे एक विषय मी घेईन, एक विषय तू घे असं, पण ते काय केव्हा फॉलो नाही झालं. लहानपणीसुद्धा मी ना असं बहिणीला वगैरे बोर्डवर नाही सॉरी, जो दरवाजा असतो ना आपला त्याच्यावर चॉकने शिकवायची. तर ती कुठे एक आवड होती आपल्याला टीचर व्हायचे आहे. तर आता विहूमुळे म्हणजे माझा मुलगा आहे त्याच्यामुळे मला शाळेत जाता येत नाही, काही हरकत नाही. आता इथे माझा बघा छान सेटअप तयार झाला.
तर असे हे 3 टेबल आणि 20 चेअर नेमके वटपौर्णिमे दिवशी चांगल्या दिवशी ऑर्डर रिसीव्ह झाली, त्याच्यामुळे खूप जास्त आनंद झाला. आणि मुलं असताना झालं ना, त्याच्यामुळे त्यांना काय करू आणि काय नको असं झालं. मुलंसुद्धा खूप वाट बघत होते. म्हणजे कसं आहे ना, 3 तास किंवा 4 तास, कधी कधी मी एक्झामच्या वेळी 4 ताससुद्धा एखाद्या मुलाला थांबवून ठेवते. मग इतक्या वेळ त्यांना ते खाली बसून राहायला लागायचं आणि थंडीमध्ये लादी खूप थंड असायची, मग मॅट टाका, चटई वगैरे किंवा बेडशीट टाका, मग ते सगळं करण्यामध्ये ना म्हणजे कंटाळा यायचं ते सगळं करायला. मलासुद्धा खाली बसून शिकवायला कंटाळा यायचा. म्हणून मी हे EMIवर हे टेबल आणि चेअर ऑर्डर केल्या. तर पूर्ण तुम्हाला सेटअप मी शेवटी दाखवते, कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. ही जी अरेंजमेंट आहे ती माझ्या स्टुडंटनीच मला सजेस्ट केलेली आहे. आता पुढे तुम्हाला अरेंजमेंट दिसेल कसं करायचं ते. तर ती अरेंजमेंट कशी वाटली तर तीसुद्धा मला नक्की सांगा. इथे ना मी तुम्हाला मुलांचा आता गोंधळ ऐकवते की ते अरेंजमेंट करण्यासाठी बघा ते काय काय करतात.
तू वीडियो शूटिंग नहीं तो टीचर, ये जो दो है वो इधर ऐसे रखो, और वो एक अंदर का वो उधर रखो.
माझं काही कामच नाही वाटत.
नहीं टीचर है बीच में स्पेस भी रहेगा और आप देख भी सकते हो.
राजू, तुझं काय बघ?
नाही टीचर, मी बोलते की ते लाईन बसू द्या.
थांबा, बाजूला चला, बाजूला
साईडला.
पण आम्ही
नहीं वैसे रहने देना बैग रखने के लिए. हाँ, दोन इकडे दोन इकडे.
दरवाजा ओपन करो, एक
फोटो काढ,
घेऊया.
त्यांनी खुर्ची काढत होतो आणि उसको लगा बस आणि म्हटलं हात.
तर स्मितचा फक्त हाताला थोडंसं लागलं, म्हणजे काय खरचटलं पण काय नाही, काहीच झालं नव्हतं. पण मुलांनी एवढा गोंधळ घातला की त्याच्या हाताला लागलं, हात गया, बापरे. तुम्ही ऐकलं ना आता, म्हणजे अशी मुलं नुसतं त्यांची हे चाललेली असते, मस्ती चाललेली असते. त्याला काय नाही लागलं, पण माझाच मुलगा पडला होता. मग त्याला विचारायला मी थोडंसं ओरडली, थोडंसं म्हणजे जास्तच ओरडली, कारण हल्ली 4-5 दिवस झाले ना सारखा तो पडत असतो. म्हणून त्याला म्हटलं खाली बघून जरा चालायचं. आणि मग त्याला बाजूच्या काकीकडे ठेवून आली आणि मग परत आम्ही अरेंजमेंट केली. हे अरेंजमेंट करण्यामध्येच ना इतका वेळ गेला, कारण की ठीक आहे मुलांची पण एक्साइटमेंट असते, म्हणून म्हटलं आता सध्या एक्झामचं प्रेशर पण नाही, म्हणून आम्ही थोडासा टाईमपास केला आज.
सगळे टेबल चेअर अरेंज केल्यानंतर बघितलं तर त्याला खूप धूळ आहे, म्हणून म्हटलं ती धूळ पुसून घेऊया. मुलं बोलत होती की टीचर आप मत करो, मैं हम करते हैं, पण मला ते बरोबर नाही वाटलं, म्हणून मग मी स्वतः सगळ्या चेअर वगैरे साफ केल्या, पुसल्या. आणि मग नंतर ह्या आमच्या शेजारच्या काकी आहेत, ज्या माझ्या सपोर्ट सिस्टम तुम्ही म्हणू शकता. खरंच खूप त्यांचा मला सपोर्ट मिळतो. माझ्या मुलाला छान त्या सांभाळतात, बघतात. क्लासमध्ये पण म्हणजे कधी मला यायला उशीर झाला तर ते मुलांसोबत थांबतात. तर असे मला त्यांचा खरंच खूप म्हणजे खूप सपोर्ट भेटतो आणि अशी माणसं मिळणं खरंच खूप भाग्याचं असतं. तर त्यांना मी इथे फूल आणि हळद कुंकू लावण्यासाठी बोलवलं. आम्ही तिन्ही टेबल आणि चेअरची पूजा केली. एका टेबलची मी केली, एका टेबलची ते एक टीचर आहे आपल्यासोबत तुम्ही बघता त्यांनी केली, एका टेबलची मी पूजा केली आणि अजून एक काकी आहेत त्यांची केली. त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं म्हणून मग त्यांना नाही हे केलं. त्यानंतर सगळ्या स्टुडंटनी माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या सगळ्यांनीच. तेव्हा मला खरंच खूप भारी वाटलं. त्यानंतर काकींनी सगळ्या मुलांच्या कपाळाला कुंकू लावला आणि मुलींना हळद कुंकू लावला. आणि अशा प्रकारे माझा दिवस खूप जास्त आनंदात गेला, खूप कामामध्ये पण गेला पण आनंदात पण गेला. तर हा क्लासचा सेटअप कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मुलं तर खूप खुश होती आणि मी पण खूप खुश होती. आता राहिला पेढ्यांचा प्रश्न, तर मला खरंच माहीत नव्हतं की ऑर्डर कधी रिसीव्ह होणार आहे किंवा काय. क्लासमध्ये असतानाच अचानक फोन आला की अर्ध्या तासामध्ये आम्ही घेऊन येतो टेबल चेअर. तर मग मी म्हटलं ठीक आहे. तर आता मुलांना नक्कीच एकदा पेढे वगैरे घेऊन येणार आहे, कारण अशी एखादी चांगली आनंदाची गोष्ट झाली किंवा आपल्या घरी वस्तू आली तर ते तोंड असं पेढा वगैरे देऊन तोंड गोड केलेलं चांगलं असतं. तर आजचा भाग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद.